नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. प्रकाश गेला आणि अंधार उरला असं जे आम्ही म्हणतो आहोत ते फक्त नावापुरतं नाही. मनसेचे प्रवक्ते ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन यांनी मनसेचा राजीनामा देण्याची घोषणा केली. आमचे परिचित आहेत ते, म्हणून प्रत्यक्ष त्यांच्यावरती जास्त न बोलता, कारण की ते तसे व्हिडिओ sushil kulkarni करतायत, ते स्वतःही एक्सप्लेन करणार बोलतायत. मला त्या निमित्तानं ही जी सगळी प्रादेशिक पक्षांची जी मानसिकता आहे ती तुमच्यासमोर ठेवायची. प्रकाश महाजन यांच्यासारख्यांनी, ज्येष्ठ नेत्यांनी, ज्यांना फार मोठा अनुभव आहे आणि नुसता अनुभव असं नाही, चळवळीतले कार्यकर्ते राहिलेले अशा पिढीपैकी ते एक आहे. एक काळ असा होता की जेव्हा विविध चळवळीमध्ये कार्यकर्ते सक्रिय असायचे आणि त्याचाच एक भाग म्हणून ते राजकारणात पण जायचे. सगळ्या विचारसरणींमध्ये हे होतं. शेतकरी कामगार पक्ष अतिशय महाराष्ट्रात कमी ठिकाणी, पण माझ्या परभणीत म्हणून मला माहिती आहे. नंतर शेतकरी संघटना, ह्या दोनला मी जवळून बघितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते असो, नंतर मग ते भाजपमध्ये जाणं. काँग्रेस सेवा दल, माझं स्वतःचं घर काँग्रेस सेवा दलाचं आहे. काँग्रेस सेवा दलामध्ये कार्यकर्ते होते. माझे वडील, आमचे आत्या, ह्या सगळेजण जेव्हा त्या सेवा दलासाठी प्रभात फेऱ्या काढायच्या, मिरवणुका काढायची आणि नंतर त्याच्यातले काही जण, माझे काका आणि बाकीचे लोक राजकारणात सक्रिय झाले. सावरकरवादी, आंबेडकरवादी, बाबांचे त्या ठिकाणचे जे सगळे दलित मित्र होते ते सगळे चळवळीतले सक्रिय कार्यकर्ते होते आणि ते नंतर प्रत्यक्ष मग राजकीय याच्यामध्ये गेलेले आम्ही बघितलेले. प्रकाश आंबेडकर याच मराठवाड्यामध्ये शेतकरी संघटनेच्या पाठिंब्यावरती 86 साली पोटनिवडणुकीत नांदेडला उभे होते. त्यांचा प्रचार करण्यात आमच्या शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, त्याच्यामुळे सगळे रिपब्लिकन पक्षातले पण कार्यकर्ते जवळून पाहता आले. सावरकरवादी, त्याच्यातले बरेच जण ते राजकारणात नाही गेले पण कार्यकर्ते म्हणून ते कसं काम करतायत. कम्युनिस्ट विठ्ठलराव नाईक चिंचुर्डीकर म्हणून आमच्याकडे कळमनुरीचे जे आमदार होते आणि माझ्या आत्याचे मिस्टर ॲडव्होकेट गोविंदराव नांदापूरकर, ते प्रत्यक्ष कम्युनिस्ट पक्षाचे कार्ड होल्डर होते. मग सरकारी नोकरी लागली, त्यांनी ते पक्षाचं पद सोडलं, विठ्ठलरावांकडे सगळी जबाबदारी सोपवली, पण ते शेवटपर्यंत कट्टर कम्युनिस्ट विचारसरणीला वाहिलेले होते. सगळ्या विचारसरणीचे कार्यकर्ते मी प्रत्यक्ष माझ्या घरात जवळून अनुभवलेले आहे. आणि हे सगळे कार्यकर्ते, मतभेद कितीही असो, हे जेव्हा सगळे कार्यकर्ते त्यांच्या निष्ठा, ते कशा पद्धतीनं काम करायचे, शेतकरी चळवळी, शेतकरी संघटनेतलं मला स्वतःलाच माहिती आहे. हे सगळे नंतर राजकीय क्षेत्रात जात होते. प्रकाश महाजन अशा पिढीचं प्रतिनिधित्व करतात जेव्हा चळवळीमधून लोक राजकीय याच्यामध्ये गेले होते आणि त्या सगळ्यांना राजकारण हे एक साधन वाटायचं की सर्वसामान्य लोकांचं हित व्हावं म्हणून.
नंतरच्या काळामध्ये आलेली जी पिढी आहे, माझ्यापासून पुढची पिढी, की जी प्रत्यक्ष चळवळीमध्ये नव्हती, त्यांना चळवळीची गरज वाटली नाही. जागतिकीकरण पर्वात म्हणजे 1990च्या नंतरच्या काळामध्ये जे विविध क्षेत्रातले लोक राजकारणामध्ये आले ते सगळे चळवळीची पार्श्वभूमी असलेले नव्हते, लक्षात घ्या. आणि त्याची त्यांना गरजही उरलेली नव्हती. 90च्या नंतर सगळं स्वरूपच बदलत चाललेलं होतं. त्याच्यामध्ये जसं काही चांगलं झालं, विकास आणि बाकीच्या गोष्टींच्या बाबतीतली त्यांची दृष्टिकोन आधीच्यांपेक्षा वेगळी होती आणि चांगली होती, मी तिचं स्वागत करतो. पण दुसरा एक वाईट प्रकार जो झाला आणि त्याचं नेमकं त्याच्यावरती बोट प्रकाश महाजनांच्या निमित्तानं मला ठेवायचं आहे की सगळ्यांना ते राजकारण आणि हे भूमिका आणि हे सगळं म्हणजे विचित्र असं तो धंदा होऊन बसल्यासारखा प्रकार झाला. तुम्ही काय भूमिका घ्यायला लागलात, काय म्हणून लोकांपर्यंत कालपर्यंत गेला होतात, काय लोकांचे महत्वाचे जिव्हाळ्याचे विषय होते, तुम्ही कुठले विषय उपस्थित करायला लागला. राज ठाकरेंनी इतकी धरसोड केलेली आहे 2006-7 पासून पक्ष स्थापन केल्यापासून ते आज तागायत की कळायलाच मार्ग नाही. काय चुंबाचुंबी केली नजीकच्या काळामध्ये, ती इतकी उलटापालट केलेली आहे की त्याच्यामुळं कार्यकर्त्यांचं जे सगळं कुचंबलेपण झालं. प्रकाश महाजन हे फक्त एक हिमनगाचं बारीक टोक काय, एक छोटासा कण आहे आणि हे फक्त मी मनसे पुरतं बोलत नाहीये, सगळ्याच पक्षांमध्ये असं होऊन बसलेलं आहे की जे कार्यकर्ते आहेत आधीपासून काही काम करत होते, विशिष्ट विचारसरणीला मानत होते, निष्ठा त्यांच्या वाहिलेल्या होत्या, निस्वार्थीपणे काम करत होते आणि अचानकच एक व्यावसायिक पातळीवरच्या राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांची झुंबड काय म्हणतील किंवा झुंड म्हणूयात ती घुसली आणि त्यांनी दनादन आधी त्यांना बाजूला फेकून हे नवीन पद्धतीचं सगळं सुरू केलं. ह्याचा तोटा असा आहे की दिसताना सगळं दिसतं, सोशल मीडियावरती येत सगळं भंभमे, बाकीच्या सगळ्या गोष्टी, प्रत्यक्षामध्ये काहीच नाही. जमिनीवरती आपण ज्याला म्हणतो जे काम व्हायला पाहिजे, माझा हा नेहमी आरोप राहिलेला आहे. परत राज ठाकरेचा संदर्भ घेतो, तुम्ही मला आज तागायत एक राज ठाकरेंची सभा दाखवा, दुपारचं 12चं टळटळीत ऊन आहे, ढेकळांमध्ये असे लाखो हजारो लोक बसलेले आहेत आणि राज ठाकरे भाषण करतात, एक मला सभा दाखवा तुम्ही अशी. हा नेता नाहीच आहे तळागाळातला. यांना जेव्हा तेव्हा सुद्धा जेव्हा केव्हा सभा घेतल्या तेव्हा तो मागच्या मागं स्टेजवर यायचा, भाषण करायचा, निघून जायचा. तो कधी तेव्हा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये मिसळलेला नाही. मी 94, 95, 96ची गोष्ट सांगतो. माझ्या परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं फार मोठ्या प्रमाणात प्रस्थ होतं. आमचा आमदार, आमचा खासदार, आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष, आमचं सगळं शिवसेनेचं असायचं. 90च्या पासूनच्या पुढची गोष्ट. राज ठाकरेंच्या सभा तेव्हा आमच्याकडच्या भागात झालेल्या आहेत, मला माहिती आहे. तेव्हा सुद्धा कधी येऊन हे लोकांमध्ये मिसळलेले नाहीयेत. प्रकाश महाजन नेमकं कुठल्या प्रवृत्तीवर बोट ठेवू पाहतात किंवा त्यांच्या निमित्तानं, मी त्यांचा विषय एक मिनिट बाजूला ठेवतो. ज्या कुणाला प्रत्यक्ष चळवळीमध्ये किंवा चळवळ हा शब्द सुद्धा कोणाला आवडत नसेल तर बाजूला ठेवूयात आपण. सर्वसामान्य लोकांच्या अडचणी काय त्या तर समजून घ्या ना. आज सुद्धा या छत्रपती संभाजीनगरमध्ये पिण्याचं पाणी कधी येणार आहे म्हणून जो विचारत बसावं लागत असेल, आमच्याकडचा रस्ता कधी होणार आहे म्हणून विचारत बसावं लागत असेल, आमच्याकडे वीज अखंडितपणे येणार आहे की नाही म्हणून विचारत बसावं लागत असेल, तर मग काय नेमकं केलं काय ह्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी?
ही जी वृत्ती बळावलेली आहे, फक्त पद पाहिजे, त्या पदानुसार येणारं सरकारी जे काही फायदे आहेत तेवढे फक्त पाहिजेत. एक तर तुम्हाला प्रत्यक्ष आमदार खासदारकी पाहिजे, अन्यथा सरकारी कॉन्ट्रॅक्टरशिप पाहिजे. तुम्ही जर आमदार खासदार त्यांच्या जवळपासचे कॉन्ट्रॅक्टरशिप अशी यादी काढली तर तुम्हाला 100 नाही 2000% सगळे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते दिसतील. एक सुद्धा तुम्हाला असा दिसणार नाही की इंडिपेंडेंटली तो कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्या क्षेत्रातला मी अभियंता आहे म्हणून सांगतो, त्या क्षेत्रातला मोठ्याने त्यांचा राजकीय काही संबंध नाही. इतकं तुम्ही ते सगळं क्षेत्र नासवून ठेवलेलं आहे. व्यवसायाच्या पातळीवरती ह्याच अडचणी आहेत. आमच्याकडे तर त्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये परळीला माणिकचंदचं डिस्ट्रीब्युटरशिप कोणाला द्यावी म्हणून राजकीय हस्तक्षेप झालेले आहेत. माणिकचंद गुटखा प्रसिद्ध होता, त्या गुटख्याचा प्रचंड मोठा व्यवहार होता आणि त्याची ती डिस्ट्रीब्युटरशिप आजही मोठ्या मोठ्या कंपन्यांची डिस्ट्रीब्युटरशिप द्यायची, दुकान हे करायचे म्हणले की कळत नकळत त्या ठिकाणी प्रत्यक्ष राजकीय हस्तक्षेप, आमदार खासदार त्यांचा पैसा लागतो. म्हणजे आमच्याकडचे महाविद्यालय हे सगळे काढायचे तर सरकारचं म्हणजे तो आमदार खासदारच असावा लागतो किंवा राजकीय नेताच असावा लागतो. कारखाना काढायचा, सहकारी साखर कारखाना म्हणले किती उदाहरण आहेत असे ज्याचा राजकारणाशी संबंध नाही अशा लोकांनी साखर कारखाने काढले तसे, कारण की ते सरकारकडे अडकून पडलेलं आहे. प्रकाश महाजन यांच्या निमित्तानं ही गोष्ट समोर येते आहे की ही जी सगळी ढवळाढवळ करून टाकलेली आहे, सगळे नासडी करून टाकली, त्याच्यामुळे त्या आणि उलट तुम्ही बघा ज्या क्षेत्रातून राजकीय हस्तक्षेप अतिशय कमी आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला विकास झालेला दिसेल, त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काहीतरी फुलताना फळताना दिसेल, त्या क्षेत्रामध्ये रोजगार निर्मिती झालेली आहे, अर्थ व्यवहाराला गती मिळालेली, व्यापार वाढलेला आहे, तुमच्या लक्षात येऊ शकेल. कितीतरी असे क्षेत्र आहेत की त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम चालू आहे. प्रकाश महाजन हे सोचू पाहत आहेत त्यांच्या राजीनाम्यातून चळवळीची पार्श्वभूमी असलेली जी पिढी संपली, आताची जी पिढी आहे ती फक्त वरवरची आहे. त्याही लोकांनी त्याच्यामधले जे प्रत्यक्ष जमिनीवर उभं राहून काम करू इच्छित असतील त्यांनी काम करावं. स्वतः देवेंद्र फडणवीस असं उदाहरण आहे ना, आत्ताचा मुख्यमंत्री असं स्पष्ट ठसठशीत उदाहरण आहे की ज्यांनी पक्षासाठी खालपासून वरपर्यंत काम केलेलं. मी तर म्हणतो ते एक मॉडेल आहे. त्यांचं काही कारखाने नाहीये, त्यांची कुठली संस्था नाहीये, त्यांच्या कुठल्या संस्थेला सरकारने अनुदान दिलेले नाहीयेत. देवेंद्र फडणवीस हेच आजच्या नवीन पिढीच्या समोरचं एक राजकीय मॉडेल होऊ शकतं. त्याचा विचार गांभीर्याने करायला पाहिजे. स्वतः नरेंद्र मोदी असं एक मॉडेल आहे, स्वतः योगी असं एक, योगी तर असं एक वेगळं मॉडेल आहे की हे तर सोडा, त्यांचा स्वतःचा मठ आहे. हे सगळं लक्षात न घेता म्हणजे धार्मिक सुद्धा सुधारणा कशा पद्धतीने स्वतंत्रपणे करता येऊ शकतं हे तर स्वतः एक योगी मॉडेल आहे. आता ते मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर सरकारी मदतीनं काही गोष्टी करतायत ती गोष्ट वेगळी.
प्रकाश महाजन यांच्या निमित्तानं राजकीय चळवळीला लागलेलं हे जे सगळं ग्रहण आहे ते समोर येत आहे. हे फक्त मनसेपुरता विषय नाहीये, सगळ्याच पक्षांनी याचा गांभीर्याने विचार करावा. तळागाळात जाऊन सर्वसामान्य पातळीवरती काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांना बळ दिलं तर तुम्ही टिकू शकता. अगदी ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारतीय जनता पक्षाला मदत केली किंवा महायुतीला मदत केली म्हणून त्यांची सत्ता आली, हे सगळे उघडपणे बोलतायत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं म्हणजे कोणी की जे निस्वार्थपणे काम करणाऱ्या शेकडो लोकांची, लाखो लोकांची संघटना आहे ती अशी ज्याला उभी करता येऊ शकेल त्याला त्याच्या जीवावरती बाकीचं काही काम करता येऊ शकेल. पण ते समजा सरकारी काहीतरी आपल्याला लाभ मिळेल ह्या आशेनं त्या गोळाभोवती जर मुंगळे गोळा होणार असतील तर त्याचं काही पुढे भवितव्य नाही. प्रकाश महाजन काकांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी जे काही त्यांनी ठरवलेलं आहे आमच्या त्यांना शुभेच्छा. त्यांनी हा निर्णय उलट उशिरा घेतला अशी आमची तक्रार आहे. यापूर्वीच जी धरसोड राज ठाकरेंनी केली होती ती धरसोड पाहून त्यांनी यापूर्वीच राजीनामा द्यायला पाहिजे होता असं माझं मत होतं. देर आहे दुरुस्त आहे. प्रकाश काका, तुम्हाला या तुमच्या निर्णयाबद्दल खरंच धन्यवाद. तुम्हाला स्वतःला तुमच्या आवडीचे वेगवेगळे क्षेत्र आहेत. उर्दू गझलांचा तुमचा अभ्यास आहे, तुमचा समाजकारणाचा अभ्यास आहे, शिवकालीन इतिहास तुम्हाला अगदी तुमच्या तोंडावरती सगळे प्रसंग आणि घटना आहेत. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा, आम्ही तुमच्या बरोबर आहेत. तुमची जी विचाराची चौकट आहे, चळवळीची चौकट आहे, ती धरून राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. इथेच थांबूयात. धन्यवाद.